नमस्कार, मी Sandeep Jadhav Patil, banana house tissue कल्चरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यांमध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करतो. त्यासोबतचं व्यवस्थापन असतं आणि ज्या शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं बाग उत्पादित केलेली आहे अशा शेतकऱ्यांच्या काही मुलाखती किंवा काही इंटरव्ह्यू आपण हे तुमच्याशी शेअर करत असतो. तर आजचा हा जो केळीचा घड आहे तो आहे राजेंद्र त्र्यंबक बोरसे, गाव आहे हिवरखेडा, तालुका आहे जामनेर, जिल्हा आहे जळगाव, खानदेशमधला हा केळीचा बाग आहे. आणि जवळजवळ 90% इथं हा डिलिव्हरी झालेली आहे, म्हणजे निस्वन पूर्ण झालेली आहे आणि साधारणतः एक 30-40% पर्यंत माल सुद्धा तयार होत आलेला आहे. एक जनरली साधारणतः एक 1.5 महिन्यानंतर अजून एक 10 ते 10.5 महिन्यात हार्वेस्टिंग होईल ना, एक 1.5 महिना लागेल आता बऱ्यापैकी, 1.5 महिना बाकी आहे.
हो, दीड महिना
पण
शिवरात्रीच्या नंतर समजा सर.
ह्या एक साधारणतः 9-10 महिन्यातलं जे काही प्रयत्न आहेत, ज्या काही अडचणी आल्या होत्या, ज्या काही समस्या आल्या होत्या किंवा जे काही प्रयत्न केले होते, या सगळ्या विषयीची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सरांची करणार. सर, तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि इथलं पूर्ण क्षेत्र किती आहे ते सांगा.
मी शेतकरी राहणार हिवरखेडे मी शेतकरी राजेंद्र त्र्यंबक बोरसे, राहणार हिवरखेडे बुद्रुक, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बर,
माझं क्षेत्र आहे एकूण क्षेत्र आहे 1.5 एकर.
एकूण सगळं क्षेत्र हे नाही फक्त, नाही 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 केळी नाही, इतरही सगळं क्षेत्र किती आहे एकूण?
त्यात एकूण क्षेत्र आमचं 3.75 एकर.
3.75. त्यामध्ये किती एकर कुठली कुठली पिकं आहेत आजच्या घडीला?
आजच्या घडीला केळी आणि हरभरा.
केळी आणि हरभरा. तर हे जे केळीचं क्षेत्र आहे ह्याच्यात पूर्वी काय होतं?
त्याच्यात पूर्वी केळीच होती.
केळीच होती.
हो,
आणि मग दुसरं पीक कुठलं घेतलं?
ती 3 महिने त्याला रेस्ट दिलं, थांबवलं, नांगरटी करून पडू दिलं होतं.
थांबवलं तुम्ही, रेस दिलं. हां, बर,
त्याच्यानंतर बाग लावली परत केळीवर केळी.
परत केळीवर केळी, म्हणजे दुसरं कुठलं पीक पण काढलं नाही.
पीक नाही घेतलं दुसरं.
अच्छा, मग ती केळी गेल्यानंतर कसं कसं क्षेत्र तयार केलं सांगा की थोडंसं.
क्षेत्र म्हणजे अगोदर नांगरटी करून 3 महिने पडू दिलं, पहिली केळी काढली,
बरोबर. आणि त्यातलं त्या पहिल्या केळीचं जे अवशेष पडलेले होते ते कचरा असेलच ना?
हा कचरा तसा दाबलेला होता.
मग
केळी नांगरली आणि तहीच पडू दिली आणि नांगरल्यानंतर 3 महिने पडू दिलं.
हम्म
3 महिने तापल्यानंतर परत दुसरी केळी लावली त्याच्यावरती.
हम्म
बर्णावचे 3200 रोप घेतलं, 200 रोप ते शिवा घेतलेलं होतं एक मर्जर म्हणून सण, पण त्यातलं 3000च लागवड झाली, 200 रोप ते तसंच राहिलं, दुसऱ्याला विकलं गेलं.
हा, अंतर किती ठेवलं? हा हा, बर.
हे अंतर काय ठेवलेलं आपण?
अंतर 5 बाय 5.
रोपांची संख्या एकूण?
रोपांची संख्या 3000.
बरोबर. आणि लागवडीची तारीख काय होती?
लागवडीची तारीख होती 26 एप्रिल 2024.
Full temperature.
Full temperature.
मर नाही झाली मग कसं काय?
मर नाही झाली. 2-4 एक म्हणजे एक 5-10 झाडं असतील तेच.
बरं, त्यात काय सण लावलेलं ना तुम्ही?
हा, सन लावलेला होता.
होय, दोन्ही.
सन आणि क्रॉप कव्हर दोघे. दोन्ही.
मग सण कधी लागवड सण कधी लावला?
म्हणजे रोप लावल्यानंतर क्रॉप कव्हर लावून दिले अगोदर आणि तेव्हाच सन टाकला गेला.
हां,
सन नंतर टाकला समजा.
बर बर. मग ते मॅच झालं का परत?
मॅच झालं होतं, पण क्रॉप कव्हर मी एक महिन्यानंतर काढून टाकले होते सन वाढल्यानंतर.
हो. आणि मग सण वाढल्यानंतर अशा पद्धतीने केलं होतं.
सणाची सावली पडली त्यानंतर पण.
तर टेम्परेचरमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो की रोपांचं संरक्षण होणं. त्या पद्धतीने केलं आणि किरकोळ मर झाली म्हणता ना थोडीशी.
किरकोळ मर म्हणजे आपला बॉल फुटलेला वगैरे हेच तेवढे ते तेवढंच.
कुठं एवढंच एवढंच, बाकी कुठल्या पद्धतीची अडचण नाही.
हा, नाही.
तर ह्या सगळ्या नियोजनामध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग असतो की शेणखताचा. तर शेणखताचा काय वापर केलाय का?
शेणखताचा वापर नाही, पण सेंद्रिय खत टाकलं होतं 40 बॅगा.
कधी टाकलं होती, काय कुठल्या अवस्थेत होती बाग का सुरुवातीला?
तेव्हा समजा तरी 1-1.5 महिन्याची बाग झाली.
1.5 महिन्याची, म्हणजे साधारणतः गुडघ्याच्या किंवा खाली असेल त्यावेळेस टाकले होते.
हां हां मल्चिंग टाकायच्या अगोदर.
हा, रासायनिक खत टाकून, रासायनिक खत प्लस वर्ण सेंद्रिय खत आणि मग मल्चिंग टाकलं.
हां, रासायनिक खत, सेंद्रिय खत. मग
1.5 महिन्याने मल्चिंग पेपर टाकला. तर एकदा मल्चिंग पेपर पण टाकलेला आहे. एक 1.5 महिन्यानंतर सगळी खतं घालून रोपं सेट करून मग मल्चिंग पेपरचा वापर इथे केला गेलेला आहे. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की ज्यामध्ये पुढच्या सगळ्या गोष्टी होतात. तर रासायनिक खताचे आत्तापर्यंत या 8-9 महिन्यात किती डोसेस आपण दिले?
रासायनिक खताचे सरासरी 3 डोस झाले.
3. आत्तापर्यंत घडावरच्या काय फवारण्या सुरू केल्यात का?
फवारणी आता या वादी लांबीच्या फवारण्या केल्या आहेत तरी 2,
किती झाले तरी? 2 फवारण्या. अजून किती होती?
अजून एक.
अजून तर एकूण एक 3 ते 4 फवारण्या झालेल्या आहेत. एक 2-3 वेळा भेसळ झाला ना.
हां, 3 बेसल डोस.
आणि हे सोडासोडीचं?
सोळा सोळीचं मग आमची वनिताची ट्रीटमेंट चालू आहे.
बरं बरं
त्याच्यामुळे युरिया पोटॅश असं फर्टिगेशनमधून बॅगा, युरिया पोटॅशच्या बॅग सोडल्या असतील सरासरी, सोडल्या असतील 2-3 युरिया पोटॅश सोडल्या असतील सरासरी, जास्त जास्त 5 युरिया 5 पोटॅश एवढं.
बरं. बस बस एवढं
नंतर बाकीचं हे वॉटर सोल्युबलच.
वॉटर सोडलं. ह्या सगळ्या नियोजनामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे की प्रॉपर फर्टिगेशन आणि सगळं व्यवस्थापन करणं. तर एकदम चांगल्या पद्धतीनं बाग इथं जोपासली गेलेली आहे. एक जनरली आत्तापर्यंत ह्या बागेला खर्च किती आला असेल?
खर्च तरी 80-90 हजारपर्यंत आलंच
80 ते 90 हजारापर्यंत टोटल.
तो. आणि आपलं फर्टिगेशन वगैरे ते सांगतो ते.
आणि साधं हां, सगळं सगळं एक जनरल
आणि रोप रोप धरला तर तुमचं 50,000 रोप.
म्हणजे रोपांची संख्या किती आपली? 3000 ना?
3,000.
मग साधारणतः 60 रुपये धरून जर तरी पण सायत्रिक 18 म्हणजे 1.5 ते 2 लाखापर्यंत सगळा खर्च येईल.
हा, 1.5-1 लाखापर्यंत जाईल सर.
हां, 1.5-1 लाखापर्यंत. तर ह्यातून तुम्हाला अपेक्षित उत्पन्न असं काय वाटतं की बाबा किती मिळेल ह्या 3000 रोपांना माझा एवढा एवढा टन माल जाईल असं तुम्ही सांगा. म्हणजे शूटिंग काढतोय म्हणून नाही, जे काय ते रिअलिटी तुम्हाला सांगायची.
नाही, रिलेटिव्ह म्हटलं जर 3,000 रुपयामध्ये 2500 झाडं चांगलं म्हटलं तर मला आजच्या हा आपलं 3200, लागवड 3,000 आहे.
ऑलरेडी 3200 आहे ना पण. हां हां हां
लागवड 3,000 असल्यामुळे 3,000मधून 500 झाड मी असंच दिलं, त्यातून समजा 2500 झाडही कटलं तर आजच्या भावाला त्याला तरी 3-3.5 लाखाचं उत्पन्न व्हायला पाहिजे आजच्या भावात.
हम्म, हम्म. बरोबर. भाव जास्त सापडला तर आणखीन जादा येऊ शकतो.
तर हां, जास्त भाव सापडला 2,000 2400 2500चा भाव सापडला तर 7-7.5 लाखापर्यंत उत्पन्न होऊ शकतं.
तर हे होते राजेंद्र बोरसे, गाव हिवरखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव इथले शेतकरी. अशाच प्रकारच्या नवीन बागेत, नवीन ठिकाणी, नवीन केळीच्या घडासोबत भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.